तर बातमी आहे शक्तीपीठ महामार्गासंदर्भातील. शक्तीपीठ महामार्गाविरोधातील लढा हा आणखीन तीव्र होत चाललाय. बारा जिल्ह्यांमध्ये आज चक्काजाम आंदोलन होणार आहे. शेतकऱ्यांसह अनेक संघटनांचा या आंदोलनामध्ये सहभाग आहे. चक्काजाम आंदोलनामुळे वाहतुकीवरती परिणाम होणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र ते मराठवाडा हे आंदोलन पाहायला मिळेल. आंदोलक आक्रमक होताना पाहायला मिळते. आज हाच मुद्दा अधिवेशनात सुद्धा गाजणार आहे, पण त्याचबरोबरीनं शेतकरी सुद्धा ठिकठिकाणी जिथून जिथून हा मार्ग जातोय त्या भागातनं आंदोलन करणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी मोजणीसाठी म्हणून लोक दाखल झालेले होते त्यांच्यावर सुद्धा अशाच पद्धतीनं शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये मार्गावरती आडवं झोपून निषेध व्यक्त केला होता. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजा पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, खास करून पश्चिम महाराष्ट्रात आंदोलन जोरदार होणार असं कळतंय, काय काय अधिक माहिती आहे या संदर्भात, काय काय अपडेट्स?
नक्कीच प्रज्ञा, गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की शक्तीपीठ महामार्गाला विरोध जो आहे तो कायम असल्याचं पाहायला मिळते. आज हा विरोध जो आहे तो तीव्र पद्धतीने पाहायला मिळणार आहे, कारण गेल्या काही दिवसांपूर्वीच आमदार सतेज पाटील यांनी आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी सुद्धा भूमिका स्पष्ट केलेली होती की आता शक्तीपीठ महामार्गाविरोधाचा जो लढा आहे तो विधिमंडळातला आणि रस्त्यावर उतरून हा लढा जो आहे तो लढावा लागणार आहे आणि त्यानंतर सरकारला जाग येईल असा एक जो अशी एक जी प्रतिक्रिया आहे ती सतेज पाटील यांनी दिली होती. आणि त्याच्यानंतर आता आज हा संपूर्ण राज्यभर जो चक्काजाम आंदोलन आहे तो पाहायला मिळणार आहे. खरं तर पावसाळी अधिवेशन आहे आणि पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यानच हे आंदोलन जे होते त्यामुळे याचे पडसाद जे आहेत पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा पाहायला मिळणार. मात्र आज परिस्थिती पाहिजे तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा जो चक्काजाम आंदोलन आहे तो पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो या राष्ट्रीय महामार्गावर हा आंदोलन या आंदोलन जे आहे ते होणार आहे. तर या आंदोलनाचं तीव्र स्वरूप जे आहे ते पाहायला मिळणार, कारण महामार्गावरची वाहतूक जी आहे ती खोळंबली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. शिरोली शिरोली पूल आहे या ठिकाणी हे आंदोलन जे आहे ते होणार आहे. मोठ्या संख्येने शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी जमणार आहेत. त्याचबरोबर आमदार सतेज पाटील असतील, माजी खासदार राजू शेट्टी असतील आणि या शक्तीपीठ महामार्गासाठी लढा देणाऱ्या इतरही काही नेते असतील ते आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. पूर्ण महामार्गावरची वाहतूक जी आहे ते सगळे लोक जे आहेत ते ठप्प करणार आहेत. त्यामुळे हे आजचं आंदोलन जे आहे ते व्यापक स्वरूपात पाहायला मिळणार आहे, कारण पश्चिम महाराष्ट्र ते मराठवाड्यापर्यंत हे आंदोलन जे आहे ते आज होणार आहे. ठिकठिकाणी शेतकरी सुद्धा या सगळ्या महामार्गाच्या विरोधात आवाज जो आहे तो उठवण्यात येणार आहे. त्यामुळे सरकार याकडे कशा पद्धतीने पाहतं हे पाहणं महत्वाचं आहे. आज दिवसभर पाहायचं झालं तर संपूर्ण बारा जिल्ह्यातील शेतकरी जे आहेत ते या सगळ्या महामार्गाच्या विरोधात आज आवाज उठवण्याची शक्यता आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तूर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे आपण बघतोय या संपूर्ण प्रकरणामध्ये शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि आता याच संपूर्ण प्रकरणामध्ये शक्तीपीठ महामार्गाला बच्चू कडू यांनी विरोध केलेला आहे आणि त्यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे तेही पाहूयात. तर बच्चू कडू म्हणतायत पंच्याऐंशी हजार कोटींचा महामार्ग आम्हाला नको, धान्य देणारी काळी आई हीच खरं शक्तीपीठ.
शेतकऱ्याला न्यायाचा मार्ग खुला करून देणं हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे. आमच्यावर शक्तीपीठ मार्ग थोपवू नये. बच्चू कडू यांनी फडणवीसांवर हा प्रहार केलाय. शक्तीपीठ मार्गाला विरोध करणाऱ्या सर्व संघटनांना त्यांनी पाठिंबाही जाहीर केलाय.